नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील जळभावी ग्रामपंचायतीमध्ये माजी सरपंच व विद्यमान उपसरपंच aabasaheb sul व तंटामुक्तीचे अध्यक्ष bhanudas chormale यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच पदाची निवडणूक बिनविरोध पार पडली. यामध्ये aabasaheb sul गटाच्या सौ aashabai hanumant raut यांची सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. माजी सरपंच ratan satyavan kolekar यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या सरपंच पदाची निवडणूक होती. यामध्ये सौ aashabai hanumant raut यांची बिनविरोध सरपंचपदी वर्णी लागली आहे. सरपंच पदाची ही निवड अध्यासी अधिकारी subhash randive व ग्रामपंचायत अधिकारी P.B. Kale यांच्या उपस्थितीत पार पडली. बिनविरोध सरपंच पदाची निवड जाहीर होताच कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. यावेळी कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करून गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा केला.
grampanchayat जळभावी तालुका माळशिरस येथील ग्रामपंचायतची sarpanch nivad सभा बुधवार दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता ग्रामपंचायत कार्यालय येथे अ, अध्यक्ष अधिकारी श्री एस पी रणदिवे यांच्या अध्यक्षतेखाली मान्य जिल्हाधिकारी यांचे कार्यालय पत्र जावं क्रमांक चौऱ्याहत्तर दोन हजार पंचवीस सोलापूर दिनांक तीन चार पंचवीस तसेच मान्य तहसीलदार माळशिरस यांच्याकडील अ, दिनांक तीन चार पंचवीसचे आदेशान्वये ग्रामपंचायत जळभावी येथील सरपंच पदासाठी निवडणूक घेण्याकामी सभा आयोजित केली.
धर धर की. असं धर. हलवू नको.
महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नचे कलम तेहतीस व महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमातील कलम त्रेचाळीसमध्ये नमूद केल्यानुसार निवडून आलेल्या सदस्यांना नोटीस लागू करण्यात आल्याप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य खालीलप्रमाणे उपस्थित होते. सौ गोकुळा भारत बोडरे, सौ ratan satyavan kolekar, श्री आबासाहेब महादेव सूळ, सौ राधाबाई ज्ञानदेव सूळ, अ, सौ आशाबाई हनुमंतराव, सौ पुष्पा बापू शिंदे, श्री सुभाष देवा दहिंजे, श्री किसन रामा राऊत. वरीलप्रमाणे सर्व उपस्थित सदस्यांचे स्वागत करून अध्यक्ष अधिकाऱ्यांनी सभेस सुरुवात केली. एकूण नऊ सदस्यांपैकी आठ सदस्य उपस्थित होते. अध्यक्ष अधिकाऱ्यांनी सरपंच पद हे सर्वसाधारण आहे हे उपस्थितांना सांगितले.
असं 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 हां, असं धर.
नियमानुसार नोटीसमध्ये नमूद केलेल्या तारखेप्रमाणे नऊ चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याचे अध्यक्ष अधिकाऱ्यांनी सांगितले. सरपंच पदासाठी सौ aashabai hanumant raut यांच्या अर्जावर सूचक श्री आबासाहेब महादेव सूळ यांनी स्वाक्षरी केली आहे. सदरचा अर्ज अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी प्राप्त झाला. प्राप्त अर्जाची छाननी दुपारी अ, ब बारा ते एक या वेळेत करण्यात आली. छाननीअंती प्राप्त अर्ज वैध असल्याचे अध्यक्ष अधिकाऱ्यांनी सांगितले व अर्ज मंजूर करण्यात आला. दुपारी एक ते दोन या वेळेत अर्ज मागे घेण्याचे असताना कोणताही अर्ज मागे घेण्यात आला नाही. दुपारी दोन वाजता सरपंच पदासाठी निवडणूक घेण्यात आली. जळभावी ग्रामपंचायत सरपंच पदासाठी सौ aashabai hanumant raut यांचे एकच नामनिर्देशन पत्र दाखल झालेले आहे. छाननीअंती दाखल नामनिर्देशन पत्र वैध असल्याचे अध्यक्ष अधिकाऱ्यांनी सांगितले.
grampanchayat सरपंच पदासाठी एकमेव अर्ज सौ aashabai hanumant raut यांचा आल्याने aashabai hanumant raut यांची jalbhavi grampanchayat सरपंचपदी अं, बिनविरोध निवड झालेली आहे असे मी जाहीर करतो.
यावेळी सरपंच, उपसरपंच व सदस्यांचा सत्कार करण्यात आला. या निवडीवेळी jalbhavi ग्रामपंचायतीचे माजी सरपंच व विद्यमान उपसरपंच आबासाहेब महादेव सूळ, नूतन सरपंच aashabai hanumant raut, ratan satyavan kolekar, Gokula Bharat Bodre, Radhabai Dnyandev Sul, Pushpa Bapu Shinde, Subhash Bhiva Dhahinje, Kisan Rama Raut आदी सदस्यांसह आजी माजी सरपंच, तंटामुक्तीचे अध्यक्ष भानुदास चोरमले, माजी उपसरपंच सर्जेराव चोरमले, उद्योजक एस एम गावडे, बापू शिंदे, सत्यवान कोळेकर, महावीर कोळेकर, विठ्ठल राऊत व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. या निवडीनंतर सर्वजण हलगीच्या निनादात गावदेवीच्या दर्शनासाठी रवाना झाले.